अवकारी या अवकारिका या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि माझ्यासोबत या चित्रपटाची स्त्री शक्ती उभी आहे, लहानापासून मोठ्यांपर्यंत. तर प्लीज तुम्ही आम्हाला इंट्रोड्यूस करा स्वतःबद्दल.
नमस्कार, मी उन्नती अमित माने. मी मूवीमध्ये सत्याच्या लहान मुलीचा रोल केला आहे.
क्या बात आहे, व्हेरी गुड.
नमस्कार, मी तुमची लाडकी बालकलाकार वैभवी प्रवीण कुटे. मी या मी अवकारिका या चित्रपटामध्ये सत्या म्हणजेच क- सफाई कामगार याची छोटी मोठी मुलगी दीपू या कॅरेक्टरचा रोल केला आहे.
नमस्कार, माझं नाव पूजा वाघ. अवकारिका या चित्रपटामध्ये मी एका डॉक्टरची भूमिका निभावली आहे.
नमस्कार, माझं नाव स्नेहा बालपांडे. अवकारिका या चित्रपटामध्ये मी एका सफाई योद्ध्याच्या पत्नीची भूमिका निभावली आहे, म्हणजे वीरपत्नीची भूमिका.
वा.
नमस्कार, मी पिया कोसुंबकर. अत्यंत प्रामाणिक असा सफाई योद्धा सत्या, त्याच्या पत्नीची भूमिका मी या पिक्चरमध्ये साकारली आहे, शालिनी.
सामाजिक विषयाचा चित्रपट आहे, सफाईबद्दलचा चित्रपट आहे, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल रोल काय कसा मिळाला. थोडासा एक ब्रीफ जर तुम्ही अ, थोडक्यात सांगितलं की रोल कसा मिळाला आणि रोल करताना चॅलेंजेस काय आले होते.
अ, पहिल्यांदा सरांचा फोन आला होता की अवकारिका हा चित्रपट आम्ही करत आहोत आणि स्क्रीन टेस्टसाठी बोलवलं गेलं होतं, लुक टेस्ट होती आणि अ, ही ही तुमची भूमिका असणार आहे. तर विषय इतका महत्त्वाचा आणि अ, खूप म्हणजे मला असं वाटतं समाजाचं प्रबोधन करणारा असल्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. तत्क्षणी त्यांना सांगितलं गेलं की हो, मी ही भूमिका करायला तयार आहे. आणि अ, सेटवर गेल्यानंतर अतिशय सुंदर वातावरण होतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी त्या सेटवरती होती. मला असं वाटतं प्रत्येकाने खूप प्रामाणिकपणे, विषयच प्रामाणिक असल्यामुळे प्रत्येकजण प्रामाणिकपणे काम करत होतं आणि आमची छान अशी एक टीम तयार झाली आणि अत्यंत आनंद मिळाला आणि खूप काही शिकायला मिळालं.
यांना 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 द्या आधी. तुम्ही अ, असं बोललात की माझी सफाई योद्ध्याच्या पत्नीची भूमिका आहे, तर रोल किती चॅलेंजिंग असतो जेव्हा सफाई योद्धा, आता थो- सफाई योद्धा हा I think word common होणार आहे खूप, तर ते रोल किती चॅलेंजिंग असतो अशा वेळेला?
हो. रोल किती चॅलेंजिंग असतो म्हणजे क्वांटिफाय करणं खरं तर इम्पॉसिबल आहे, कारण की ह्या रोल करताना खूप सारे नवीन नवीन गोष्टी म्हणजे नवीन पैलू मला कळाले आणि नक्कीच मला खात्री आहे की आपल्यापैकी अनेकांना माहिती नाही की ते लोक काय काय चॅलेंज स्वीकारतात आणि विदाऊट कंप्लेनिंग ते आपलं कर्तव्य पार पडत आहे समाजासाठी.
बरोबर बरोबर.
आणि ती समाजाची जी सेवा आपले सफाई योद्धा करत आहे ती खरंच कोणी करणं शक्य नाही. आणि वीर पत्नीची भूमिका, योद्ध्याची पत्नीची भूमिका यासाठी म्हटलंय कारण की फ्रंट लाईनवर असणं वेगळी गोष्ट आणि त्यांना घरातून पाठिंबा देणं ती वेगळी गोष्ट आहे. आणि खरोखरच त्या ज्या पण पत्नी आहे आपल्या सफाई योद्ध्यांच्या किंवा त्यांचे फॅमिली मेंबर्स, ते ज्यानुसार त्यांना सपोर्ट करत आहे, त्यांना माहिती आहे की किती अनसर्टनिटी आहे त्या जागेवर जे काम करत आहे, बिमारी आहे, रोगराई आहे, केमिकल्स आहे, ह्या सगळ्या गोष्टीच्या गोष्टींना ते सामोरे चालले आहे. तर जसं आपले सीमेवरचे जवान आहे त्यांची लाईफ अनसर्टन आहे, तशी यांची पण आहे. पण तरी पण त्यांची फॅमिली खंबीरपणे त्यांना सपोर्ट करते आणि त्यांची त्यांच्या ॲब्सेन्समध्ये त्यांची फॅमिली ती स्वतः सांभाळतात, कुटुंब सांभाळतात, जबाबदाऱ्या सांभाळतात. तर ही खरंच एक रिअलिस्टिक अशी सिच्युएशन आहे जी समाजाला नाही माहिती आहे आणि तो अँगल आम्ही दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
डॉक्टरांना मला प्रश्न विचारायला आवडेल की अ, काय भूमिका आहे?
अ, नमस्कार. जेव्हा अरविंद सरांनी मला कथानकासाठी किंवा चित्रपटाची एक आयडिया देण्यासाठी कॉल केला होता आणि लुक टेस्टसाठी सांगितलं होतं, तेव्हा मी त्यांना विचारलं, सर कोणता मूवी आहे, कुठला चित्रपट आहे? तर तेव्हा त्यांनी मला नाव सांगितलं की आपण एक चित्रपट करतोय, त्याचं नाव आहे अवकारिका. तर मला मला दोन मिनिटं कळलंच नाही हे काय आहे अवकारिका म्हणजे. अ, म्हणजे आता जसं आता हळूहळू लोकांना कळतंय, माझ्या पण चेहऱ्यावर मोठं क्वेश्चन मार्क होता आणि त्यांनी मला सांगितलं या दिवशी ये, तुझं लुक टेस्ट असेल. तर ऑब्व्हियसली जायच्या अगोदर आता मी अ, सरांना तेव्हा विचारलं नाही सर अवकारिकाचा अर्थ काय, पण मी नंतर फोन ठेवल्यानंतर पहिलं गुगल केलं की अवकारिका म्हणजे काय, आणि तेव्हा मला कळलं की अवकारिका म्हणजे कचऱ्याची पेटी. तर मी तेव्हा मनात विचार आला की कचरा किंवा कचऱ्याची पेटी याच्यावर काय असू शकतं, म्हणजे असं काय कथानक असू शकतं की त्याच्यावर पूर्ण चित्रपट होतोय दोन तासाचा. पण जेव्हा तो सुरू झाला, जेव्हा कथानक ऐकलं किंवा जेव्हा हळूहळू ते उलगडत गेलं, तेव्हा कळलं की हा विषय आपल्याला कॉमन वाटतो पण तो तितकाच लोकांनी अवघड करून ठेवलेला आहे.
बरोबर.
विषय बघायला गेला तर अतिशय कॉमन आहे, डे टू डे लाईफमधला आहे, पण डे टू डे लाईफ हैराण करणारा हा अ, विषय लोकांनी करून ठेवलेला आहे.
सो खूप करेक्ट.
तर मला असं वाटतं की नव नक्की अवकारिका म्हणजे काय, त्याला हेच नाव का, हाच विषय का घेतला आणि त्याची एवढी गरज का पडली, आणि आता एवढं सगळं अ, म्हणतात की त्याची म्हणजे तेच गरज का, हा चित्रपट लोकांपुढे आणावासा का वाटला, हेच कथानक त्यांनी का निवडलं, हे जाणून घेण्यासाठी एक ऑगस्टला तुम्हाला चित्रपटगृहामध्ये जायचंय आणि तुम्हालाच नाही तर तुमच्या हा सगळ्या वयोगटातल्या लोकांसाठी चालणार आहे. त्याला you certificate मिळालं आहे, भारत सरकारने त्यांचा लोगो वापरायला आपल्याला परमिशन दिलेली आहे स्वच्छ भारतचा.
बरोबर.
तर इतका सुंदर विषय, इतका अ, म्हणायला गेला तर कॉमन, पण तितकाच खोलात जाणारा, आत्मपरीक्षण करायला भाग पाडणारा विषय. तर मला असं वाटतं की एक ऑगस्ट ही संधी सोडू नका आणि तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येत्या एक ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा आमच्या सगळ्यांचा अवकारिका हा चित्रपट जरूर बघा आणि समाजाप्रती आपलं असलेलं प्रेम आणि आत्मपरीक्षण जरूर समाजाला दाखवा. Thank you so much.
दीपू आणि परी या दोघांना मला प्रश्न विचारायचा आहे. बाबा हे खूप सुंदर गाणं आहे जे चित्रित झालेलं आहे तुमच्यावर, तर तो एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
अ, पहिले नमस्कार सगळ्यांना. अ, मला खूप मज्जा आली सेटवरती, म्हणजे सगळे सिरियस पण होते, पण फक्त कॅरेक्टरच्या बाबतीत सिरियस होते, बाकीच्या वेळेस सगळी मज्जा चालू होती. खूप एन्जॉय झाला आमचा त्यामुळे. आणि अ, सर्वांनी यूट्यूबवरती जाऊन रेड बर्ड म्युझिक सर्च करा आणि त्याच्यावर दोन सॉन्ग रिलीज झालेले आहेत, का रे बाबा आणि स्वच्छ भारत.
तिला दे, तिला पण बोलू दे. हा, चालेल चालेल.
त्याच्यावरती कमेंट, शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तिचा सीन आहे ज्यात ती अ, कचरा टाकू नका म्हणून सांगते. ट्रेलर मध्ये एक सीन आहे किंवा गाण्यामध्ये एक सीन आहे, तो खूप आवडला मला. सांग तू आता.
नमस्कार, मी उन्नती माने आणि मूवीमध्ये मी सत्याच्या लहान मुलीचा रोल केला आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. आणि सत्याच्या लहान मुलीचा रोल करता करता मी एक मु- मुक्या अ, मुलीचा रोल केला आहे, म्हणजे अबोल मुलीचा. आणि
तो करताना तुला किती मजा आली ते सांगायचं.
आणि मला तो सीन करताना, शूट करताना खूप छान वाटलं आणि मला मज्जा नाही, त्यातने स्वच्छतेचा अर्थ कळाला आणि स्वच्छ सॉरी स्वच्छतेचे महत्त्व कळाले. आणि सफाई कामगाराला अ, शहर साफ करताना किती अडचणी येतात ते मला या मूवीतनं कळालं. तर एक ऑगस्टला नक्की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की अवकारिका हा चित्रपट बघा.
नक्कीच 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 नक्कीच. माझा एक शेवटचा प्रश्न असेल, कलाकार म्हणून ना तुम्ही खूप साऱ्या भूमिका करता आणि त्यातून तुम्ही काही ना काही घेऊन जात असता बेसिकली. सो हा एक सामाजिक विषय आहे है ना, आणि हा कधी असा पूर्ण एक चित्रपट या विषयावर बनेल असं कधी झालेला नाहीये. तर ही छोटी जी जी काय तुम्ही भूमिका केलेली आहे छोट्या छोट्या, तर यातून तुम्ही काय ऍज अ माणूस म्हणून घेऊन जाताय हे मला प्रत्येकाकडून जाणून घ्यायला आवडेल.
ॲज अ ह्युमन बिंग मला असं वाटतं की स्वच्छता हा इतका महत्त्वाचा आणि गरजेचा विषय आहे. तर ती स्वच्छता ही एक सवय आहे जी प्रत्येकामध्ये असायलाच पाहिजे. आपण लहानपणापासूनच शिकत आलेलो असतो, घरी असेल किंवा शाळेमध्ये असेल, की कचरा हा कचरा पेटीतच टाकला गेला पाहिजे. तर हे संस्कार आपल्याला घरातूनच केले जातात, शाळेत केले जातात. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने जर का तो स्वतः इनबिल्ट केला आणि आपल्यापासून जर का ती सुरुवात झाली तर मला असं वाटतं की समाजामध्ये खूप बदल घडेल. तर ती सुरुवात आपण आपल्यापासून करूया असं मी सर्वांना आवाहन करू इच्छिते.
मला तरी वाटतं समाजात काही ब- बदल करायचा असेल ना तर सर्वात आधी लहान मुलांपासून करायला पाहिजे. त्यांनी शिकलं ना की ते पूर्ण आयुष्यभर ते लक्षात ठेवणार आहे.
करेक्ट. लहानपणी जी गोष्ट आपण शिकतो मला असं वाटतं की ती डोक्यामध्ये अगदी फिट्ट बसते आणि आपण मरेपर्यंत ती गोष्ट विसरत नाही.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे.
तर ती खरंच सवय लहानपणापासून लागलीच पाहिजे.
चालेल, ते जर बोलणार असेल तर बोला, नाही तर मग त्यांना बोलू. हो.
प्लीज.
अ, जसं की मूवी खूप पॉवरफुल आहे. तुम्ही जर समजा मूवी किंवा सॉन्ग सगळे ऐकले ना तर तुमच्या अंगावरती काटा येणार हे पक्का आहे. आणि अ, सर्वांनी एक ऑगस्टला चित्रपटगृहात जाऊन कुटुंबासोबत आणि फ्रेंडसोबत नक्की अवकारिका हा चित्रपट नक्की बघा.
खूप गोड, खूप गोड.
आपण म्हणतोच देर आहे दुरुस्त आहे, तर मला असं वाटतं आपला उद्याचा सेव्ह करण्यासाठी आज आपण काम केलं पाहिजे, जेणेकरून आपला उद्याचा दिवस छान असेल. म्हणजेच आज जर आपण आपल्या जबाबदारीने वागलो तर येणारी पिढीला आपण एक चांगलं काहीतरी शिकवू शकू आणि त्यांचं भविष्य किंवा त्यांचं आरोग्य नीट राहण्यासाठी मदत होऊ शकेल. हीच अवकारिका I think ह्या विषय विचारावर पक्का आणि ठाम राहायला मला अवकारिकांनी मदत केली. Thank you.
अवकारिका चित्रपट हा फक्त चित्रपट नाही आहे, हा चित्रपट बघितल्यानंतर कृती करण्यासाठी भाग पाडणारा एक चित्रपट आहे. आम्हाला खात्री आहे हा बघितल्यानंतर लोक कचराचं वर्गीकरण व्यवस्थित करतील, त्यांना एक सामाजिक भान राहील सगळ्यांना. त्यामुळे माझं प्रेक्षकांना हे आव्हान आहे की हा जो मराठी चित्रपट आहे तो नक्की बघावा. याला you certification आहे. भारत सरकारने, केंद्र सरकारने सुद्धा आम्हाला परमिशन दिली आहे की आम्ही स्वच्छ भारतचा लोगो यूज करू शकतो. बहुतांश महानगरपालिका ऑनबोर्डेड आहे आणि हे सगळं फॉर अ कॉज आहे, फॉर अ पर्पज आहे. त्यामुळे एक ऑगस्टला जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा अवकारिका.
नक्कीच. Thank you for your interview आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी.
Thank you so much.